नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये मागील 15 दिवसामध्ये 7 योजना लॉन्च करण्यात आल्या. या योजनेचा तुम्ही आत्तापर्यंत लाभ घेतला नसेल, लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची माहिती या व्हिडिओतून आपण घेऊयात. अर्थसंकल्पात समाविष्ट आणि महत्त्वाकांक्षी म्हणून जाहीर केलेल्या 7 योजनांची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जिल्हास्तरावर प्रत्येक योजनेसाठी समन्वय अधिकारी नियुक्त करणार असल्याचं मुख्यमंत्री यांनी निर्देश दिलेले आहे. तुम्ही 7 योजनांचा आत्तापर्यंत लाभ घेतला नसेल तरी सुरू करा या योजनेचा लाभ घेण्यासाठी. या योजनेचा दर आठवड्याला आढावा घेण्यात येणार आहे. यासाठी लाभार्थ्यांच्या याद्या युद्ध पातळीवर तयार करण्यात याव्यात असे निर्देश यावेळेस देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रमासाठी शासकीय तसेच विविध प्राधिकरणं, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे आदी विभागांनी तातडीने अशा पात्र उमेदवारांची नोंदणी करून त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार या योजनेत सामावून घ्यावे, जेणेकरून मोठ्या संख्येने उमेदवारांना या योजनेसाठी विद्यावेतन व देणे शक्य होईल. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीस उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, अल्पसंख्याक विकास मंत्री, मुख्यमंत्री सचिवालयाचे प्रधान सल्लागार मनोज सौनिक, मुख्य सचिव सुजाता जौनिक, महिला व बाल कल्याण विकास मंत्री अदिती तटकरे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या पोर्टलचे अनावरण करण्यात आले. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे पोर्ट देतो, त्यावर तुम्ही तिथून रजिस्ट्रेशन करून घ्या. तिथं फॉर्मही सबमिट केला जातो. तुम्ही जर उमेदवार असेल तर त्या उद्योग, व्यवसाय आणि आस्थापना नोंदणी यावरती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला व बालविकास विभाग, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कौशल्य विकास विभाग, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अन्न व नागरी पुरवठा विभाग, मुलींना मोफत शिक्षण व उच्च शिक्षण योजना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना सामाजिक विभाग, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना ऊर्जा विभाग आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभाग या योजनेचा तपशील आढावा घेण्यात येणार आहे. या 7 योजनेचा तुम्ही पात्र असाल तर या योजनेत सहभागी 100% तुम्ही व्हाल, हीच अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या प्रत्येक योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि विभागीय आयुक्तांनी या योजनेच्या प्रगतीचा, त्यातील नोंदणीचा दर आठवड्याला आढावा घ्यावा. जिल्हाधिकाऱ्यांनी उद्दिष्ट निश्चित करावे. योजना राबवणाऱ्या संबंधित विभागांनी पुढाकाराने कार्यवाही करण्यात यावी. लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे, तसे निर्देश, कडक निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्यात ऑनलाईन पद्धतीने एकूण 60 लाख तर ऑफलाईन पद्धतीने 15 लाख अर्ज प्राप्त झाल्याची माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. एकाच दिवसात विक्रमी 7.5 लाख अर्ज प्राप्त झाल्याची माहिती महिला व बालविकास विभागाने सचिव अनुपकुमार यादव यांनी यावेळी दिलेली. ही योजना गरीब महिलांना मोठा दिलासा देणारी असल्याचे नमूद करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये, याकडे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने लक्ष द्यावेत. नोंदणी करणाऱ्यांच्या अडचणी दूर कराव्यात. तसेच आलेल्या अर्जाची पात्रता निश्चित करण्यासाठी तातडीने कारवाई करण्यात यावी. या योजनेची माहिती ग्रामपंचायत तसेच शहरातील वार्डापर्यंत पोहोचली आहे. महिला भगिनींचा प्रतिसादही मोठा दिसून येतोय. त्याची नोंदणी करण्यासाठी आवश्यकता भासल्यास केंद्राची संख्या वाढवण्यात येणार आहे. थेट लाभ बँकेत जमा होणार असल्याने महिलांचे आधार आणि बँक खात्याची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल, याकडे लक्ष देण्याची सूचनाही यावेळी देण्यात आली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे उद्योग विभागासह प्रदूषण नियंत्रण मंडळ, MIDC सारख्या महामंडळासह सेवा क्षेत्रातील बँका, संस्था, सहकारी संस्था, कारखाने, दूरसंचार संस्था अशा सर्वांकडून मागणीची नोंद होईल असे प्रयत्न व्हावेत. यातील प्रत्येक जिल्ह्याचे प्रशिक्षणाचे उमेदवाराचे उद्दिष्ट निश्चित करून येत्या काळात प्रशिक्षणाची प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि विद्यावेतन मिळेल यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आलेले आहेत. महिलांना मोफत व उच्च शिक्षण विभागाला गती देण्यात येत असल्याची माहिती पाटील यांनी दिली. मुलींचे उच्च शिक्षण थांबू नये यासाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे या योजनेला निधी कमी पडू दिला जाणार नाही. संबंधित विभागांनी समन्वयाने या विभागाची अंमलबजावणी करण्यात यावी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन क्षेत्राचे नियोजन देशातील 73 आणि राज्यातील 68 तीर्थस्थळांचा समावेश करण्यात आला. यामध्ये मध्य प्रदेशातील महूद हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ, म्हाडाचे चवदार तळे, भगवान बिरसा मुंडा यांचे झारखंडमधील रांची येथील स्थळ, नागपूरचे दीक्षाभूमी याचाही या समावेश करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेतून राज्यातील ज्येष्ठांना लवकरात लवकर तीर्थयात्रा करता यावी यासाठी नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्यात एकूण 19,013 अर्ज आतापर्यंत पात्र ठरले आहेत. या ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभाची रक्कम देण्यात यावी. तसेच यासाठीचे नवीन पोर्टल लवकर लवकर कार्यान्वित करण्यात येणार आहे.
बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरितने कारवाई व्हावी, मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतही महिलांसाठी महत्त्वाचे आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी, या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा, असे निर्देश या बैठकीत देण्यात आलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या 7 योजना तुमच्यासाठी उत्कृष्ट ठरू शकतात. याचा लाभ तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार घ्यायचा आहे, त्यात तुम्ही पात्रता व्हायचं आहे आणि या योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुमच्या खात्यात सरळ सरळ तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा करण्यात येणार आहे. या 7 योजनांपैकी कुठल्याही योजनेत तुम्ही सहभागी व्हा, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पंढरपूर येथील आषाढी वारी या नियोजन बैठकीद्वारे मध्ये केलेली आहे. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबतही तीर्थदर्शन घेऊ शकता आणि मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेमध्ये तुम्ही नारी शक्ती ॲपहून हा फॉर्म सगळ्यात सोपी पद्धत आहे, हा तुम्ही तिथं सबमिट करू शकता. या 7 योजने तुम्हाला सांगायचं होतं आणि आत्तापर्यंत कुठपर्यंत या योजनेचं प्रोसेस कंप्लीट झालेली हे आपण या व्हिडिओतनं बघितलेलं आहे. धन्यवाद.